तशी त्या सत्यपूर गावामध्ये ब्रह्मदेवाचं तपश्चर्येचं स्थान आहे, जे स्थान सासवडचं आहे. ब्रह्म याने तप केले ब्रह्मपुरी म्हणविले, जनाबाईचा अभंग आहे. तसं ब्रह्मदेवाची तपश्चर्येचं ठिकाण म्हणजे सत्यपूर. सत्तावीस युगे सत्यपूर नगरी, गोरोबाकांच्या आरतीची सुरुवात आहे. सत्तावीस युग सत्यपूर नगरी. आणि त्या सत्यपूर नगरीमध्ये गोरोबा काका त्यांच्या जातीविहित आलेला त्यांचा व्यवसाय, गाडगी मडकी मृत्तिकेची भाषणं तयार करणं, मृत्तिकेची खेळण्या तयार करणं हे त्यांचं काम असायचं. नामदेवराय, ज्ञानोबाराय, सावता महाराज, निवृत्तीनाथ, सोपानदेव, मुक्ताबाई यांच्या समकालीन गोरोबा काका होते, पण त्यांच्यापेक्षा वडील होते. वारकरी संप्रदायातले तुम्हाला काका सांगतो, हे मगाशी बोलून गेलो, तीच नाव आहेत. हा, केंदूरची कान्हो पाठक ही काका, गोरोबा काका, भोजलिंग हा, सोपान काका.
काका, काका.
या सोपान काकांनी या तिघांना काका केलं. काय आपले सोपानदेव महाराज जे सासवड समाधिस्थ, यांनी या तिघांना काका केलंय. गोरोबा काका, सेना महाराज एक दोन, कान्होराज पाठक तीन आणि भुजलिंग काका चार, अशी चार काका आहे. चल गोरोबा काका त्यांचा चरित्रातला जसा विशेष भाग बऱ्याच लोकांनी काही शंका विचारल्या, म्हणजे महाराज गोरोबा काकांना अनुग्रह कोणाचा होता? गोरोबा काकांना अनुग्रह प्रमाण नाही, पण ज्यांची प्रामाणिक आणि प्रमाणित कीर्तन ऐकले त्यांनी सांगावं की त्यांना अनुग्रह गोरक्षनाथांचा होता. गोरोबा काकांना अनुग्रह गोरक्षनाथांचा होता. ते गोरोबा काकांच्या समाधीस्थान ते चरित्र मिळतं, पण ते चरित्र तसं संगतीयुक्त नाही आहे. आहे ते पण संगतीयुक्त नाही आहे. जसं संगतीयुक्त चरित्र निळोबारायांचं त्यांच्या पणतून केलंय, असं चरित्र गोरोबा काकांचं नाही आहे. गोरोबाचं चरित्र जे आहे ते नामदेवरायांचे काही अभंग आणि काही एकनाथ महाराजांचे अभंग, या दोन्ही अभंगाचा जर मिलाप केला तर ते गोरोबाचं चरित्र अगदी शुद्ध चोखाळले स्फटिक जैसे असं. हा, आपल्या मनानं ओव्या करून करणं योग्य नाही. अपवाद निळोबाऱ्यापर्यंत संतांचंच वाङ्मय वापरायचं, इतरांचं वापरायचं नाही. पण निळोबाऱ्यानंतर सुद्धा वाङ्मय वापरावं, शिरोधार्य मानावं, असं वाङ्मय महिपती महाराजांचं आहे. महाराज
वा.
कालच मी दर्शनाला गेलो होतो. अहो माऊली, तीर्थावळीचे अभंग जसे ना तसे उभी रूप आहेत, जसे ना तसे.
कधी जाल तर तिथं महिपती महाराजांचा वीणा आहे. महिपती महाराजांचं देवघर, जिथं रुक्मिणी पांडुरंगाच्या ते पावलं उठतात अजूनही. नामदेवांच्या समाधी सोहळ्या दिवशी तिथं पावलं उठतात देवाची. महिपती महाराजांना फार प्रसादिक, फार प्रसादिक. काय त्या प्रासादिक किंबहुना सर्व.